उपवासात साबुदाणा भगर ह्याचे पदार्थ आपण नेहमीच खातो, पण कधीतरी अशी खमंग खुसखुशीत राजगिऱ्याची पुरी देखील बनवून बघा. Upvasachi bhaji गोड दही किंवा चहासोबत छान लागते. राजगिरा पौष्टिक असतो तरीही सहसा खाल्ला जात नाही, त्यामुळे उपवास नसताना एरवीसुद्धा ह्या पुऱ्या तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. सगळ्या पुऱ्या मस्त टम्म फुगतात, चवीला तर भारीच. अगदी सोपी Recipe आहे. त्यासाठी मी एक वाटीभर राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. हे विकतचं राजगिऱ्याचं पीठ आहे, छान बारीक दळलेलं आहे. जाडसर पीठ असेल तर त्याच्या पुऱ्या व्यवस्थित होणार नाहीत. ह्यात घालूया उकडलेला बटाटा. बटाटा उकडून पूर्णपणे थंड करून सोलून घेतला. आता किसून घेऊया. बटाटा किसूनच घालायचा म्हणजे पुरी लाटायला सोपी पडते. बटाटा किती घालायचा बघा, जेवढं राजगिरा पीठ आहे तेवढा. राजगिरा पीठ एक वाटी घेतलेलं आणि वजनाने शंभर ग्रॅम पीठ आहे. तर बटाटा किसल्यानंतर त्याच वाटीने मोजायचा, बरोबर एक वाटी झालाय. बटाटा पिठात घालून घेते. इथे महत्त्वाचं बघा की बटाटा उकडल्यानंतर गरम असतानाच न किसता पूर्णपणे थंड झाल्यावरच किसून पिठात घालावा. पुरीला छान चव येण्यासाठी यात घालूया जिरं, मिरची आणि आल्याचा ठेचा. म्हणजे मी मिक्सरच्या छोट्या भांड्यात अर्धा चमचा जिरे, तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा मिक्सरला पाणी न घालता असं जरा जाडसर फिरवून घेतलंय. ह्यातील अर्धा ठेचा पुरीच्या पिठात घालूया आणि उरलेला अर्धा ठेचा बटाट्याच्या भाजीत घालू. आपल्या आवडीनुसार हे कमी जास्त घालू शकता. जिरे आलं कोणाकडे उपवासात चालत नसेल तर नका घालू, मग फक्त मिरची वाटून घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून सुरुवातीला पाणी न घालता बटाट्याच्या ओलाव्यातच किती भिजतंय ते बघूया. बटाट्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त चालेल, यात काही जास्त पाणी घालावं लागत नाही. अंदाज घेऊन आवश्यकतेनुसार जिथं कोरडं पीठ दिसेल त्यावर असं थोडंसं पाणी शिंपडायचं आणि मळून घ्यायचं. भाकरीच्या पिठाप्रमाणे जरा जोर लावत पीठ व्यवस्थित मळून घेतलं तर हे बघा, फक्त दोन चमचे पाण्यातच हे मळून झालंय. तुमचा बटाटा जर जास्त ओलसर असेल तर कदाचित पाणी अजिबात घालावं लागणार नाही. हे आता बरोबर झालंय. खूप जास्त नाही, तीन चार मिनटं हे झाकून ठेवते. तोपर्यंत अगदी तीन चार मिनिटात होणारी उपवासाची बटाट्याची भाजी बघूया. त्यासाठी दोन बटाटे उकडून पूर्णपणे थंड करून सोलून त्याच्या अशा फोडी करून घेतल्या. फोडणीसाठी पॅनमध्ये चमचाभर तेल घालूया. उपवासात तुमच्याकडे जे तेल चालतं ते घालू शकता. तेल थोडंसं गरम झालं की यात घालूया सुरुवातीला बनवलेला मिरची, जिरं आणि आल्याचा ठेचा. मध्यम आचेवर हे जरा परतून घेते.
मिनिटभरात ह्याचा कच्चेपणा गेला. मिरच्यांचा कलर जरा तांबूस झाला की यात घालूया उकडलेल्या बटाट्याच्या फोडी. दोन तीन चमचे किंवा आपल्या आवडीनुसार भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट नाही घातलं तरी चालेल, तशीही भाजी छानच लागते. जरा मिक्स करून घेते. आणखी यात घालूया फक्त पाव चमचा साखर. उपवासाला चालत असेल तर कोथिंबीर घाला आणि चवीनुसार मीठ. आता मध्यम आचेवर दोन मिनिटं परतलं की उपवासाची बटाटा भाजी तयार. आणखी चव येण्यासाठी यात तुम्ही थोडासा लिंबाचा रस देखील घालू शकता. ही भाजी उपवासाची भाकरी, घावण यासोबत खाऊ शकता किंवा अशीच ही भाजी चमच्यात खाल्ली तरी छान लागते. आता पुऱ्या लाटून घेऊयात. तीन चार मिनिटातच पुरीचं पीठ मस्त झालंय. परत थोडंसं मळून घेते. ह्याला तेल वगैरे लावायची गरज नाही. फक्त एक लक्षात ठेवायचं की हे पीठ भिजवताना खूप घट्ट नको आणि खूप सैल तर अजिबात नको, जरा मध्यम ठेवायचं. जास्त सैल झालं तर पुरी लाटता येणार नाही आणि खूप जास्त वेळही भिजवून ठेवायचं नाही, कारण थोड्याशा वेळात हे पीठ सैल होत जातं. पीठ मळलं की तीन चार मिनिटातच पुऱ्या लाटायला घ्यायच्या. अगदीच सैल झालं, पुऱ्या लाटताच येत नसतील तर मग त्यात थोडंसं आवश्यकतेनुसार पुन्हा राजगिऱ्याचं कोरडं पीठ घालून मळून घ्या आणि मग पुऱ्या लाटा. छोटे छोटे गोळे करून त्यानंतर राजगिऱ्याचंच कोरडं पीठ घेऊन त्यावर पुऱ्या लाटून घेते. हलक्या हाताने पुरी लाटायची. राजगिरा पिठाला थोडेसे क्रॅक्स येतातच, पण हरकत नाही, आपण हे वाटीने कापणारच आहोत. पुरी खूप जास्त पातळ न लाटता जरा जाडसर ठेवायची. त्यानंतर एखाद्या वाटीने याप्रमाणे कापून घेते. मस्त उपवासाची पुरी तयार. उपवासात कोणाला तळलेलं खायचं नसेल तर ह्याच पुऱ्या तुम्ही न तळता चपाती किंवा थालीपीठप्रमाणे अलटीपलटी करून भाजू शकता. भाजताना थोडंसं तूप लावा म्हणजे छान चव येते. कमी आहेत म्हणून ह्या पुऱ्या मी एकावर एक ठेवल्या, पण जास्त प्रमाणात असतील तर अशा एकावर एक ठेवू नका, लगेचच पुऱ्या तळायला घ्यायच्या. त्यासाठी लोखंडी तव्यात तेल व्यवस्थित गरम करून आधी एक छोटी पुरी तळून बघितली. ह्या पुरीच्या तर कडा पण कापल्या नव्हत्या तरीसुद्धा मस्त फुगले बघा. तेल व्यवस्थित तापल्यानंतरच ह्यात अलगदपणे पुरी सोडायची. मध्यम आचेवर पुऱ्या तळून घेते. राजगिरा पीठ विकत घेताना तारीख बघून घ्या, कारण हे पीठ जास्त जुनं झालं तर त्याच्या पुऱ्या नीट लाटता येणार नाही आणि चवीतही फरक पडतो. पुरी अशी छान खरपूस तळून झाली की तव्याच्या कडेवर घेऊन निथळवून घ्यायची, म्हणजे जास्तीचं तेल निघून जाईल. पीठ व्यवस्थित भिजवलं तर अगदी पटापट ह्या पुऱ्या तयार होतात, जास्त तेलकटही होत नाही. आणि शक्यतो ही पुरी एका वेळेस एकच तळायची, म्हणजे व्यवस्थित तळल्या जातात. प्रत्येक पुरी अगदी टम्म फुगली आहे.
मस्त गरमागरम आणि चवदार उपवासाची राजगिरा पुरी तयार. एक वाटी पिठात मध्यम आकाराच्या अकरा पुऱ्या तयार झाल्या. तयार केलेल्या उपवासाच्या बटाट्याच्या भाजीसोबत आणि दह्यासोबत मस्त लागतात. या उपवासाच्या पुऱ्या अजिबात कडक किंवा चिवट न होता छान खुसखुशीत होतात. चवीला तर भारीच. परत सांगते, उपवासात कोणाकडे जिरे, आलं, कोथिंबीर चालत नसेल तर ते नका घालू. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटूयात अशाच एका उपवासाच्या रेसिपीसोबत.